नमस्कार मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं की P G D M L T course आणि C M L T course कसे असतात. आज आपण बघणार आहोत advance D M L T course कसा असतो, हा अभ्यासक्रम किती वर्षाचा असतो, तसेच त्याची पात्रता काय असते, किती विषय असतात आणि प्रवेशासाठी कोणकोणते पेपर लागतात तेही या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. दोन हजार चोवीसपासून हा सिलेबस बदललेला आहे. पूर्वीपेक्षा हा सिलेबस सोपा करण्यात आला आहे. या कोर्सला पास होण्याचं प्रमाण सत्तर ते पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त आहे. Advance D M L T course हा पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स आहे. हा course M S B T मार्फत घेतला जातो. या कोर्सनंतर तुम्हाला maharashtra paramedicalcouncilमध्ये रजिस्ट्रेशन मिळते. या कोर्ससाठी पात्रता पुढीलप्रमाणे आहे. सी एम एल टी किंवा बारावी सायन्सनंतर मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी एस सी पदवी असावी. बी एस सीसाठी chemistry, biochemistry, microbiology, biotechnology, zoology, botany हे मुख्य विषय असणे गरजेचे आहे. तसेच ज्यांनी B S C M L T किंवा B S C L T तसेच बी एम एल टी केलेले असेल त्यांनाही ॲडव्हान्स डी एम एल टीला ॲडमिशन मिळू शकते. त्यानंतर B pharmacy, B A M S, B U M S, B H M S, B P T, M B B S, B V S C, D H M S, L C E H इत्यादी देखील या कोर्ससाठी पात्र आहेत. याबरोबरच पुढील पात्रताही आवश्यक आहेत. बी एस सी पदवीला किमान चाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण असणे गरजेचे आहे. हा कोर्स करण्यासाठी कोणती प्रवेश परीक्षा नाही. अभ्यासक्रमासाठी प्रवेश गुणवत्ता यादीच्या आधारे दिला जातो, पण जर प्रवेशासाठी विद्यार्थ्यांचे अर्ज कमी आले असेल तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे जो लवकर येईल त्याला आधी ॲडमिशन मिळू शकते. यासाठी थेट कॉलेज कार्यालयात जाऊन ऑफलाईन पद्धतीने कॉलेजमध्ये अर्ज भरावा आणि आपले ॲडमिशन फिक्स करावे. प्रवेश मिळवण्याची प्रक्रिया ही योग्य वेळेत आणि फीसह पूर्ण करावी. महाविद्यालयात प्रवेश घेताना पुढील गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. योग्य संस्था किंवा कॉलेज निवडणे गरजेचे आहे. प्रवेश प्रक्रिया सर्व कॉलेजची एकाच वेळी सुरू होत नाही, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. माजी विद्यार्थ्यांशी बोला. कॉलेजचा रिझल्टची टक्केवारी किती आहे हे माहिती करून घ्या. तसेच शिक्षक कसे आहेत, प्रॅक्टिकल वेळेवर घेतले जाते की नाही, बरोबर घेतले जाते की नाही, तसेच इतरही कॉलेजचे काही फायदे तोटे समजून घ्या. अधिकृत वेबसाईटवरती काही सूचना असतील तर त्या व्यवस्थित वाचून घ्या. Advance D M L T प्रवेशासाठी पुढीलप्रमाणे कागदपत्र आवश्यक आहेत. एक, पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट, दहावी बारावीचे मार्कशीट, B S C degree certificate, B S C pass तिन्ही वर्षांचे मार्कशीट, नॅशनॅलिटी म्हणजे domicile certificate, caste certificate, non creamy layer, caste validity, Aadhaar card, शैक्षणिक गॅप सर्टिफिकेट. यातील काही कागदपत्रे जर लागू असेल तरच ती द्यायची आहेत. वरील सर्व कागदपत्रांची झेरॉक्स कॉपी रजिस्ट्रेशन फॉर्मला जोडणे आवश्यक आहे. ॲडमिशन घेताना वरील सर्व कागदपत्रांचे ओरिजिनल व प्रत्येकी चार झेरॉक्स कॉपी लागणार आहे. कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर काही नियम पाळावे लागतात. ते नियम पुढीलप्रमाणे आहेत. विद्यार्थ्यांनी संस्थेच्या वतीने घेतलेले वैद्यकीय शिबिरास उपस्थित राहणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी वर्गात शिकवताना प्रॅक्टिकलमध्ये नियमित उपस्थिती असणे आवश्यक आहे. सेमेस्टर वर्क, क्लास टेस्ट आणि टर्म वर्क प्रत्येक विद्यार्थ्यासाठी कंपल्सरी आहे. विद्यार्थ्याची किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असावी. महाविद्यालयाच्या आवारात, वसतिगृहात किंवा प्रयोगशाळेत धूम्रपान किंवा मद्यपान असे गैरवर्तन यांना सक्त मनाई आहे. विद्यार्थ्यांनी वर्गात, प्रयोगशाळेत आणि अंतर्गत चाचणीला अनुपस्थित राहू नये. अनुपस्थित राहिल्यास त्या संदर्भात प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आवश्यक नोटबुक्स, जर्नल्स, प्रॅक्टिकल्स आणि शीट्स असे अनेक साहित्य विद्यार्थ्यांना स्वतः आणावे लागेल. विद्यार्थ्यांच्या अर्जात कोणताही संदर्भ खोटा, फसवा आढळल्यास ॲडमिशन कॅन्सल होऊ शकते. सूचना फलकावर लावलेल्या सूचना विद्यार्थ्यांनी वेळोवेळी वाचणे अपेक्षित आहे. कॉलेजमध्ये ड्रेस कोड असल्यास विद्यार्थ्यांना त्याच ड्रेस कोडमध्ये यावे लागेल. या कोर्सचा कालावधी किती आहे? हा कोर्स एक वर्ष सहा महिन्यांचा आहे. दरवर्षी ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यापासून हा अभ्यासक्रम सुरू होतो. प्रत्येक कॉलेजला साधारण साठ जागा असतात. कोर्सची फी. या कोर्सची फी ही कॉलेजनुसार वेगवेगळी असते. साधारण ॲव्हरेज बघितलं तर चाळीस ते साठ हजारापर्यंत फी असू शकते. या व्यतिरिक्त तुम्हाला साहित्यांसाठी वेगळा खर्च लागू शकतो. या कोर्सचा अभ्यासक्रम. या कोर्समध्ये तीन सेमेस्टर असतात. सहा महिन्यांचा एक सेमेस्टर असतो. दोन हजार चोवीसपासून सिलेबस बदलला आहे. पहिल्या सेमेस्टरमध्ये पाच विषय असतात. दोन थेअरी पेपर शंभर मार्कांसाठी असतात आणि चार प्रॅक्टिकल पेपर प्रत्येकी शंभर मार्कांसाठी असतात. सर्व मिळून पहिल्या सेमेस्टरला सहाशे मार्क असतात. पास होण्यासाठी प्रत्येक विषयाला कमीत कमी पन्नास टक्के मार्क असणे आवश्यक आहे. एखाद्या विषयात नापास झाल्यास फक्त नापास झालेला विषय असेल त्याचीच परीक्षा द्यावी लागते. अभ्यासक्रमामध्ये पहिल्या सेमेस्टरसाठी पुढीलप्रमाणे विषय आहेत. एक, ह्युमन ॲनाटॉमी अँड फिजिओलॉजी, शंभर मार्कांसाठी थेअरी पेपर आणि प्रॅक्टिकल शंभर मार्कांसाठी आहे. दोन, हिमॅटॉलॉजी अँड ब्लड बँकिंग, त्याचा थेअरी पेपर नसतो, फक्त प्रॅक्टिकल शंभर मार्कांसाठी असते. तीन, मेडिकल बायोकेमिस्ट्री, शंभर मार्कांसाठी थेअरी पेपर असतो आणि प्रॅक्टिकल शंभर मार्कांसाठी असते.
चार, क्लिनिकल pathology. थेरी पेपर नसतो, फक्त शंभर मार्कांसाठी प्रॅक्टिकल असते. दुसरे सेमेस्टर, यामध्ये एकूण चार विषय असतात. दोन थेरी पेपर शंभर मार्कांसाठी तर चार प्रॅक्टिकल प्रत्येकी शंभर मार्कांसाठी असतात. सर्व मिळून दुसऱ्या सेमेस्टरला सहाशे मार्क असतात. अभ्यासक्रमासाठी विषय पुढीलप्रमाणे आहेत. एक, मेडिकल मायक्रोबायोलॉजी, शंभर मार्कांचं थेरी पेपर असतो आणि प्रॅक्टिकल शंभर मार्कांसाठी असते. दोन, हिस्टोटेक्नॉलॉजी अँड सायटोटेक्नॉलॉजी, याचा थेरी पेपर नसतो पण प्रॅक्टिकल शंभर मार्कांसाठी असते. तीन, Advance technique and future trend in laboratory science, शंभर मार्कांसाठी थेरी पेपर असतो आणि प्रॅक्टिकल पेपर शंभर मार्कांसाठी असतो. चार, लॅबोरेटरी मॅनेजमेंट अँड इथिक्स, याचा थेरी पेपर नसतो पण प्रॅक्टिकल शंभर मार्कांसाठी असते. वरील सर्व विषय मिळून सहाशे मार्क आहेत. यानंतर तिसरा सेमेस्टर. तिसऱ्या सेमेस्टरमध्ये इंटर्नशिप व प्रोजेक्ट असतो. यामध्ये प्रोजेक्ट आणि सेमिनार यासाठी शंभर मार्क असतात. त्यानंतर हॉस्पिटल आणि लॅबोरेटरी ट्रेनिंगसाठी दोनशे मार्क असतात. यामध्ये रोज दिवसाला आठ तास किंवा आठवड्यातून सहा तास असे सोळा आठवडे ही इंटर्नशिप करावी लागते. ही इंटर्नशिप दोनशे मार्कांसाठी असते. यामध्ये शंभर मार्क ओरलसाठी असतात तर शंभर मार्क हे टीम वर्कसाठी असतात. तिसऱ्या टर्ममध्ये थेरी पेपर नसतात. सोळा आठवड्यानंतर तुम्ही केलेल्या कामाचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून जमा करावा लागतो. त्यावर ओरल एक्झाम घेतली जाते. सब्जेक्ट वाईज सिलेबस हा कॉलेजमध्ये दिला जातो. परीक्षा अभ्यासक्रमाच्या शेवटी सिलेबस पूर्ण झाल्यावर घेतली जाते. हा कोर्स झाल्यानंतर नोकरीचे पॅकेज पुढीलप्रमाणे मिळते. हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर अडीच ते तीन लाख रुपयांचे वार्षिक पॅकेज मिळू शकते. Advance D M L T कोर्सचे फायदे काय आहेत? मेडिकल लॅबोरेटरी टेक्निशियनला हा कोर्स केल्यानंतर क्लिनिकल लॅबोरेटरी सायंटिस्ट म्हणून ओळखले जाते. सरकारी आणि खाजगी वैद्यकीय क्षेत्रात प्रयोगशाळा, रुग्णालय, दवाखाने, रक्तपेढ्या, pathology यामध्ये ते काम करू शकतात. हा कोर्स झाल्यानंतर एम डी पॅथॉलॉजिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय प्रयोगशाळेत सहाय्यक म्हणून सरकारी नोकरी करू शकतात. Advance D M L T हा कोर्स झाल्यानंतर तुम्ही खेड्यात किंवा शहरी भागात जिथे पॅथॉलॉजिस्ट उपलब्ध नसेल अशा ठिकाणी स्वतःची क्लिनिकल लॅबोरेटरी टाकू शकतात. पण त्यासाठी एम डी पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली तीन ते पाच वर्ष काम करण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे हा advance D M L T course आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा आणि ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या तुमच्या मित्रांनाही सांगा. धन्यवाद.